नमस्कार शेतकरी मित्रांनो, सातबारा उतार्यात 11 नवे बदल महसूल विभागाने जे आहे 11 नवे बदल सातबाऱ्यामध्ये केलेले आहे. सर्व शेतकऱ्यांजवळ जे आहे सातबारा हा महत्त्वाचा एक उतारा असतो, डॉक्युमेंट असतो, तो प्रूफ असतो तुमच्या शेतीचा आणि त्याच्यामध्ये आता नवीन 11 बदल करण्याचा निर्णय जो आहे महसूल विभागाने घेतलेला आहे. कुठले कुठले आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे, तर सातबारा उतार्यावर गावाचा कोड क्रमांक तुम्हाला दिसणार आहे, ज्यामुळे गावाची ओळख तुम्हाला अधिक स्पष्ट होणार आहे. तुम्ही जे आहे गावाचा तुम्हाला तुमच्या गावाचा कोड क्रमांक सातबाऱ्यावरती दिसणार आहे. त्यानंतर दुसरा जो बदल केलेला आहे, लागवडी योग्य आणि पोटखराब क्षेत्र यांचा स्वतंत्र नोंदणी केली जाईल आणि एकूण क्षेत्रफळ तुम्हाला आता स्पष्टपणे दिसणार आहे. म्हणजे लागवडी योग्य किती आणि पोटखराब किती याचा आता वेगवेगळी नोंदणी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एकूण क्षेत्रफळ तुमचं किती आहे ते स्पष्ट दिसेल, पोटखराब किती आणि लागवडी योग्य किती. शेतीसाठी हेक्टर, आर, चौरस मीटर आणि बिनशेतीसाठी आर आणि चौरस मीटर यामध्ये मोजमाप राहील. तर शेती असेल तर ते हेक्टरमध्ये राहणार आहे, आरमध्ये राहणार आहे आणि चौरस मीटरमध्ये सुद्धा राहणार आहे. तर शेतीसाठी जे आहे आता हेक्टर, आर आणि चौरस मीटरमध्ये असणार आहे आणि बिगर शेतीचं जे आहे ते आरमध्ये आणि चौरस मीटरमध्ये मोजमाप राहणार आहे. यापूर्वी इतर हक्कामध्ये दिसणारे खाते क्रमांक थेट खातेदाराच्या नावासमोर दिसेल. इतर हक्कामध्ये जे आपल्याला खाते क्रमांक दिसत होतं आपलं, ते आता जे आहे आपल्याला खातेदाराच्या समोर ते दिसेल. मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी आता कंसात न दर्शवता आडवी रेष मारली जाईल. ते एक आडवी रेष राहील आणि तिथं मृत व्यक्तीवरती आडवी रेष राहील मारलेली. कर्जबोजे आणि ई कराराच्या ज्या नोंदी आहेत त्या कंसात न दर्शवता आडवी रेष त्याच्यावरती राहणार आहे. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी स्वतंत्र प्रलंबित फेरफार कॉलम तयार करण्यात आलेला आहे. तर फेरफार प्रक्रिया जर पूर्ण झाली नसेल तर अशी स्वतंत्र प्रलंबित फेरफार एक कॉलम असणार आहे. सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आला आहे. जुने जे काही फेरफार असणार आहे त्याच्यासाठी एक वेगळा रकाना असणार आहे. दोन खातेदारांच्या नावामध्ये स्पष्ट ठळक रेष असणार आहे. म्हणजे दोन जे खातेदार आहे त्याच्यामध्ये सामूहिक जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मित्रांनो वेगवेगळे खातेदार जर असतील, म्हणजे 2-3 खातेदाराचे नाव असतील तर त्याच्यामध्ये एक रेष असणार आहे, जेणेकरून ओळखायला सोपं होईल. गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात दाखवण्यात येईल. इतर हक्क जे रकाना आहे त्याच्यामध्ये गट क्रमांक राहील आणि फेरफार क्रमांक राहील. बिनशेती जमिनीसाठी फक्त आर आणि चौरस मीटर ही मोजमाप पद्धती राहील. जुडी व विशेष आकारणी रकाने हटवण्यात आले आहे. जुडी आणि विशेष जे रकाने होते ते सुद्धा काढण्यात आलेले आहे. बिनशेतीच्या सातबारा उतारावर शेवटी सदरचे क्षेत्र अकृषक क्षेत्रांमध्ये रूपांतरित झाले असल्याचे गाव नमुना 12 लागू नये अशी सूचना दिली आहे. बिनशेतीचे जे सातबारे आहे त्याच्यामध्ये अकृषकमध्ये रूपांतरित झाले आहे आणि 12 नमुना जो आहे त्याला लागू नाही आहे.
सातबारा उतार्याचे फायदे काय असतात शेतकरी मित्रांनो? शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीविषयी माहिती अचूक मिळणार आहे. नवीन सातबाऱ्यामध्ये नवीन सातबारा उतार्यातील माहिती स्पष्ट, अधिक आणि सुटसुटीत असणार आहे. महसूल विभागाच्या कामकाजात वेग आणि सुसूत्रता येईल. सातबारा उतार्याचा वापर बँक कर्ज, जमिनीचे व्यवहार, कायदेशीर प्रक्रियेसाठी सोपा होईल. तरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा सर्व अपडेटसाठी. धन्यवाद.